किती सुरेख लाडू झालेले आहेत ना, अगदी परफेक्ट असा पाक. चला मग हा parfect pak कसा करायचा पहा. अगदी अचूक, अजिबात तुमचा पाक जो आहे ना तो फसणार नाही. नमस्कार, दीपावलीच्या सर्वांना खूप साऱ्या अगदी मनपूर्वक शुभेच्छा. दीपावली चालू आहे हो ना, आपणाला रव्याचे लाडू बनवायचे आहेत. रव्याचा लाडूचा पाक कसा करायचा हे बऱ्याच वेळेला आपला फसतो. मग अगदी अचूक पाक म्हणजे साखर आणि पाणी अगदी योग्य प्रमाणात जर घेतलात ना तर रव्याच्या लाडवाचा पाक अजिबात फसत नाही. लाडू अतिशय छान होतात, मऊ होतात. पहा मी तुम्हाला दाखवत आहे किती सुंदर किती छान लाडू झालेले आहेत, अगदी मऊ लाडू झालेले आहेत. पाहिल्यानंतरच तुमच्या लक्षात येईल. पहा खूप सुंदर असे लाडू झालेले आहेत, अगदी मऊ लाडू झालेले आहेत. पहा तुम्हाला मी या ठिकाणी हा जो लाडू आहे ना, पहा हे लाडू किती सुंदर झालेले आहेत, खूप छान झालेले आहेत लाडू. तुम्हाला मी हा मोडून दाखवत आहे. पहा किती मऊ आहे, अगदी मऊ झालेला आहे. पहा आहे ना, अगदी मऊ लाडू झालेला आहे ना. तर चला असा पाक मी तुम्हाला करून दाखवत आहे. तुमचा तुमचा जो पाक आहे ना फसणार नाहीये, पुढेही जाणार नाहीये किंवा पातळही होणार नाहीये. अगदी अचूक प्रमाण आहे लाडवाचं या पाकाचं. चला आज तुम्हाला मी रवा लाडूचा पाक कसा करायचा हे दाखवत आहे. अगदी रवा कशा पद्धतीने भाजायचा पूर्ण प्रोसेस अगदी नीट पहा. रवा सुद्धा अगदी योग्य पद्धतीने भाजणं गरजेचं आहे, तर आपले लाडू हे असे छान होत असतात. घाई गडबड करून चालत नसते. तर पूर्ण प्रोसेस पहा, रवा लाडू कशा पद्धतीने बनवले जात आहे आणि अचूक पाक कसा बनवला जात आहे. खूप सुंदर झालेले आहे.
पहा साहित्य दाखवत आहे. साखर आहे, रवा आहे, वेलची पावडर आहे, तूप आहे. तूप आपण जे आहे ते पहा अर्धा तूप जे घेतलेलं आहे ते आपण दोनशे ग्रॅम तूप घातलेलं आहे याच्यात. पहा रवा आहे, हा रवा आपला एक किलो आहे. साखर आपली तीन पावशेर आहे आणि वेलची पावडर घेतलेली आहे. तूप आपलं हे गरम झालेलं आहे. आता तूप गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये हा रवा घालत आहोत. रवा आपण स्वच्छ निवडून घेतलेला आहे, चाळून घ्यायचा आहे रवा. पहा आपण पूर्ण रवा हा तेलामध्ये घातलेला आहे. आता आपण काय करायचं आहे, एकसारखं हलवत राहायचं आहे जेणेकरून रवा करपू नये याची आपण दक्षता घ्यायची आहे. आणि रवा भाजण्यासाठी शक्यतो लोखंडी कढई किंवा जाड बुडाची जी कढई असते ना त्या कढईचाच आपण वापर करायचा. आता बऱ्याच वेळेस काय होतं माहिती आहे का, रवा कसा भाजायचा हे आपल्याला कळत नाही. रवा भाजला हे कसं ओळखायचं, तेही आपल्याला कळत नाही. मग अशा वेळेस काय करायचं, रवा जो भाजतो ना आपण पहा, प्रथम रवा भाजत असताना आपण एकसारखा अगदी हलवत राहायचं आहे. रवा करपू नये याची दक्षता घ्यायची आहे, कारण रवा करपला की लाडूचा कलर बदलतो आणि मग लाडू दिसायला पण अगदी चांगले दिसत नाही आहेत. त्यामुळे लाडूही छान होणं गरजेचं आहे. त्यामुळे एकसारखा आपण हलवत राहायचं आहे. त्यामुळे गॅस मिडियम ठेवायचा आहे.
हा रवा आपला छान असा भाजत आलेला आहे. कलरही पहा चेंज झालेला आहे. पहा ओलसर असा तुम्हाला दिसत असेल रवा, म्हणजे छान आपला रवा हा भाजलेला आहे. कलर पूर्णतः चेंज झालेला आहे आणि वास याचा खमंग असा सुटलेला आहे. रवा भाजला की लगेच वास येतोच रव्याचा, तेव्हा आपण ओळखायचं की रवा आपला भाजलेला आहे. इथं आपला रवा पूर्णतः छान असा भाजलेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि हा रवा आपण एका पातेल्यामध्ये किंवा एका परातीमध्ये आपण रवा हा काढून घेत आहोत. आता
पातेला पण तापत ठेवलेला आहे. आता लाडूसाठी पाक करत आहोत. रव्याच्या लाडूचा पाक हा परफेक्ट होणं गरजेचं आहे. आता याच्यात पहा आपण ही साखर घालत आहोत. साखर बुडेल इतपत आपल्याला हे पाणी घालायचं आहे. एक किलो रवा आहे आपला. एक फुलपात्र आपण पाणी घातलेलं आहे आणि साखर बुडेपर्यंत पहा हे पाणी घातलेलं आहे. आता हे सा साखर आहे ना, ही एकसारखी आपल्याला पाहायची हलवत राहायचं आहे, जेणेकरून ही साखर वितळणं गरजेचं आहे. सुरुवातीला साखर घातली की आपण हे हलवायचं आहे. अगदी परफेक्ट आपला असा पाक होतो, अचूक पाक होतो. रवा लाडू म्हटलं की बऱ्याच महिलांना काय होतं, कसा बनवायचा हा पाक हे लक्षात येत नाही आणि पाक मग हा फसतो बऱ्याच वेळेला. जर असं प्रमाण घेतलं तर पाक तुमचा अजिबात फसणार नाही. अगदी हे एक फुलपात्र भरून आपण पाणी घेतलेलं आहे आणि साखर घातलेली आहे. आपण एक किलो रव्यासाठी तीन पावशेर साखर घातलेली आहे, म्हणजेच तीन पावशेर म्हणजे सातशे पन्नास ग्रॅम आपली ही साखर आहे. आता ही साखर वितळली ना की आपला पाक हा तयार होतो. त्यामुळे पाणी जे आहे ना आपण प्रमाणात ठेवलं ना की पाक हा आपला पटकन तयार होतो. मग आपण ओळखायचं साखर विरघळली की आपला पाक तयार झालेला आहे.
गॅस आता मोठाच आहे, नंतर मी आता मीडियम करणार आहे. पहा, साखर वितळण्याची प्रोसेस चालू आहे. आता गॅस मी मीडियम करते, सुरुवातीला मोठा होता. तुम्ही जर अशा पद्धतीने पाक केलात ना तर अजिबात तुमचे लाडू फसणार नाहीत. रव्याचे लाडू बनवणं म्हणजे एक प्रकारे टेन्शन असतं आपणाला, पाक चुकतो की काय असं वाटतं ना. तर अशा पद्धतीने पाक करून पहा, तुमचा अजिबात पाक चुकणार नाही. साखर पहा आपली वितळत आलेली आहे. आपण आता ही वेलची घालत आहोत. पहा, एक चमचा वेलची घालणार आहोत. पहा, आपला पाक तयार झालेला आहे. दिसतो का तुम्हाला? एक तारी पाक तार धरत आहे. आपण आता लिंबू पिळत आहोत. त्यात आपण आता लिंबू पिळणार आहोत. पहा, आपण हा लिंबू पिळत आहे. उकळी आलेली आहे. आपण आता गॅस बंद करणार आहोत. पहा, गॅस बंद केलेला आहे. पहा, तार दिसत आहे तुम्हाला. आता याच्यात आपण हा रवा घालत आहोत. हा व्यवस्थित आपण आता मिक्स करून घेत आहोत. आता आपण हे याच्यावर झाकण ठेवणार आहोत.
गॅस बंद केलेला आहे, आपण रवा घातलेला आहे आणि झाकण ठेवलेलं आहे. अर्ध्या तासानंतर आपण आता हे झाकण काढून पाहणार आहोत आपला रवा कुठेपर्यंत मुरलेला आहे तो.
पहा, रव्यात पूर्णतः पाक मुरण्यासाठी आणि रवा उमलून येण्यासाठी जवळपास दोन ते अडीच तास लागलेले आहे. दोन ते अडीच तासानंतर आपण झाकण काढलेलं आहे आणि पहा रवा आपण हा सगळा हा असा हलवून घेत आहे. खूप छान असा झालेला आहे, खूप सुंदर झालेला आहे, उमलूनही छान असा आलेला आहे. आपण आता लाडू वळण्यासाठी घेणार आहोत. तर प्रथम पहा,
पहा, रवा आपला छान असा हा उमललेला आहे, खूप छान झालेला आहे. आता आपण हे असा फोडून घेत आहोत. पहा, खूप छान झालेला आहे, अतिशय सुंदर असा उमलून आलेला आहे. हाताने आपण आता हे फोडून घेत आहोत. पहा असे, पहा खूप सुंदर झालेला आहे. अशा पद्धतीने आपण फोडून घेत घेत लाडू बांधत आहोत. पहा पहा खूप छान, खूप सुंदर असे लाडू वळले जातात. परत आपण एका हाताने वळत आहोत. पहा लाडू अगदी सहज असे लाडू बांधले जातात. पहा पहा खूप शायनिंग सुंदर अगदी असं आलेलं आहे, अगदी मऊ असा झालेला आहे. पहा किती मऊ अगदी आहे लाडू, अजिबात पाक फसत नाही. खूप छान असा लाडू वळला जातो, खूप सुंदर. फोडून घेता आले आहे.
पहा पहा, खूप सुरेख, सुंदर, अगदी अप्रतिम असे आपले हे लाडू झालेले आहेत. अगदी परफेक्ट असा हा आपला याचा पाक झालेला आहे आणि अतिशय सुंदर लाडू झालेले आहेत. पहा, खूपच छान, खूप सुंदर.